1500. ओके.
साटिन कपडा आहे एकदम छान रेट आहे.
हे बघा, हां, 22 जानेवारीसाठी स्पेशल sari मार्केटमध्ये आली आहे आणि 1500 बोललात ना तुम्ही? अयोध्या राममंदिर, सुंदर,
हे पदर आहे
पूर्ण राम मंदिराची प्रिंट आहे याच्यावरती, मस्त.
डिजिटल.
हे बघा, हे स्पेशल आहे मकर संक्रांती येते. हां, या वर्षीची ब्लॅक, जास्त ब्लॅक कलर आहे ना मकर संक्रांतीला, बरोबर.
हे 700, हे 750.
700 आणि ही 750. छान आहे.
वर्क आहे, वर्क.
ओके, नमस्कार, मी संदेश साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण चाललो आहे फोर्ट मुंबई येथे आणि फोर्ट येथील मंगलदास मार्केटमध्ये आपण जाणार आहोत. आणि CSMT म्हणजे आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या बाजूलाच हे मार्केट आहे, मग तिथून 300 मीटरवरती हे मार्केट आहे. तर हे मार्केट कशा प्रकारे आहे ते बघूया आणि या ठिकाणी काय काय वस्तू आहेत ते बघूया. आणि तुम्हाला सुद्धा जर काही शॉपिंग करायची असेल तर तुम्हाला इथे कशा प्रकारे रेट मिळतील ते पण आपण समजून घेऊया. तर आता आपण चाललो आहे मंगलदास मार्केटला आणि आता आपण पोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला आणि इथून आता आपण जाणार आहे मार्केटला बाहेर. या बाजूला मार्केट आहे. तर स्टेशनवरून आपण बाहेर पडलो आणि या बाजूला म्हणजे ठाणा साईडला चाललो आहे आपण आणि या बाजूला आहे मार्केट. आणि आता आपण इकडून ब्रिज खालून समोर चाललोय मार्केटला. हा ब्रिज क्रॉस करून याच बाजूला मार्केट आहे. तर आता आपण आलोय मंगलदास मार्केटला. तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया कशा प्रकारे मार्केट आहे ते. पाहूया. सब टाईप का व्हरायटी इधर वेगवेगळं आणि वेगवेगळे गल्ले आहेत इकडे, 1 ते 9 गल्ली आहेत. तर आता आपण तिसऱ्या गल्लीत आहोत. तर आता आपण मार्केटला आलोय आणि आपण एका दुकानामध्ये जाऊन जनरल रेट घेणार आहोत, कारण सर्व दुकानं कव्हर करणं शक्य नाही, खूप मोठं मार्केट आहे. त्यामुळे मी एका दुकानात जाईन आणि तिथला नंबर पण शेअर करेन तुम्हाला. तर आपण मार्केटमध्ये एंट्री केली आहे, तिसऱ्या गल्लीत आहे मी आता आणि इकडे वेगवेगळ्या गल्ल्या आहेत. हे बघा, खूप सारे मटेरियल आहे इथे आणि इकडे ड्रेस मटेरियल पण आहेत वेगवेगळे,
अर्धा डझन वगैरे असं नाही मिळत?
नाही नाही, आज बंडल नाही.
हे?
रेडीमेड ब्लाऊज सुद्धा आहे इकडे. हां, रेडीमेड ब्लाऊज किती आहे?
300 से 3000.
300 ते 3000. वा.
ह्याचं सांगा ना किती प्राइस फायनल.
होलसेल वाले आम्ही. ते तुला असा करेल
हा, असं दाखवा ना जरा.
मग तो रडेल. ए, राहू दे हो.
बरोबर ना? अहो, सगळीकडे तसं.
आणि आज खूप गर्दी आहे.
तर आत्ता आपण 8व्या गल्लीतनं चाललोय 9व्या गल्लीत. इकडे सुद्धा खूप सारे शॉप्स आहेत. टोटल 9 गल्ली आहेत इकडे. आणि इकडे तुम्हाला पडदे भेटतील, पडदे. 6 मीटर. तर वेगवेगळे रेट आहेत इकडे, 300, 400, 500 पासून पडदे आहेत छोटे छोटे. अरे वा, मस्त आहे. हे कसं आहे? आणि हे बघा, फुलांचं 500 रुपये मीटरपासून आहे. सुंदर फुलांचा पडदा आहे, खाली नेट आहे आणि वरती फुलं आहेत. 500 रुपये मीटर. सुंदर आहे, डेकोरेशन करू शकता याचं. तुम्हाला नवीन नवीन आयडिया भेटतात इकडे आल्यानंतर. आणि मार्केटमध्ये नवीन नवीन काय ना काय येत असतं. हे बघा, कपड्याचं झुंबर पण इकडे 450 रुपये मीटर आहे. बघा, ही फुलं हे इकडे 450 ऑप्शन, तिकडे 550 बोल, तिकडे 500 बोलले होते आपल्याला. तर 450 रुपये मीटर. मस्त आहे, डेकोरेशनला छान आहे आणि गणपतीच्या मागे लावायला मस्त आहे. 450 रुपये मीटर, मार्केटमध्ये नवीन आहे. 9व्या लेनमध्ये आहोत आपण आता, जगदंबा ट्रेडर्स 372 नंबर दुकानामध्ये. मस्त आहे ते पडदे. तुम्ही इकडे आलात ना तर गणपतीसाठीच येऊ शकता. गणपतीचे डेकोरेशन एक नंबर आहे. आणि इकडे कॅनव्हास सुद्धा आहे, 70 रुपये मीटर कॅनव्हास कपडा. आणि आता आपण शॉपमध्ये, शॉप नंबर काय तुमचा?
213 fourth lane, Maheshkumar and company, Mangaldas market, fourth lane, fourth लेनमध्ये.
mangaldas market आणि fourth लेनमध्ये आहे तुमचं. आणि तुमच्याकडे किती वाजे म्हणजे किती पासून रेंजपासून साड्या बिड्या आहेत?
आमच्याकडे स्टार्टिंग रेंज 150 आहे, 150, 150 ते तुम्ही जसं पाहिजे तसं आपण 5000, 10,000 पर्यंत आहे सगळे.
150 आहे. ओके, मला एक सॅम्पल म्हणून 150ची एक sari दाखवा आणि त्याच्या पुढचे दाखवा.
150ची sari आहे, हे 150ची आहे with blouse piece,
okay okay, ही 150ला आहे.
150 only with blouse piece.
okay, He 175. Okay, ही 175ला आहे. तर तुम्हाला हां,
Starting range आहे, नंतर याच्यावरती तुम्हाला पाहिजे तशी भेटेल.
ओके, 150, 175.
हां
आणि तुमची ऑल इंडिया डिलिव्हरी असते ना?
हां, ऑल इंडिया courier service अशी चालेल.
ओके, इकडे सुद्धा साड्या आहेत.
1500ला आहे, असं काय चालेल.
1500.
माझ्या इथं इकडे या.
आणि हे आहेत ब्लाऊज पीस. हे किती पीस आहे त्याच्यात?
15 पीस, 15.
15 पीस. 15 पीस तुम्हाला किती लांब येतील हे?
एक 1 मीटरचा आहे, 40 रुपीज.
हां, 40 रुपीजने होलसेल. म्हणजे 15 चौक 60, 600 रुपयाला मिळेल पॅकेट. तर अशा प्रकारे यांच्याकडे वेगवेगळी रेंज आहे. आणि जास्तीत जास्त sari कितीपर्यंत आहे तुमच्याकडे आता?
5000, 10,000.
हो, तर आता आपण एकदम स्वस्तवाली sari बघितली, आता एक महागवाली sari पण बघूया. पुढची दाखवतो ती.
असं वर्क मध्ये थोडं हेवी वर्क.
ही वर्कवाली sari आहे ना? ही कितीला आहे?
5000.
5000. फुल वर्क आहे याच्यामध्ये. ओके,
ह्याच्यामध्ये पण 5 कलर हे मटेरियल भरपूर नवीन नवीन व्हेरायटी
तर अशा प्रकारे ही 5000ची sari आहे. आणि येत असतात तुमच्याकडे काय. तर यांनी आता 5000ची sari दाखवली आपल्याला.
ओपन करून
हे 5000ची sari आहे, ही समोरची 5000ला sari आहे. वर्क आहे पूर्ण. आणि हा त्यांचा कार्ड आहे, याचा नंबरसुद्धा मी तो व्हिडिओच्या खाली शेअर करेन. हे त्यांचं कार्ड आहे.
2500ला आहे.
तुम्ही इकडे मार्केटला आलात त्यांना नक्की भेट द्या. खूप सारी व्हरायटी यांच्याकडे.
सिंगल पीस ना. नका काढू, नका काढू, नका काढू कलर.
कलर भेटणार तुम्हाला. मग हे पॅटर्न दाखवतो तुम्हाला. हे पॅटर्न बघा, कलर्स आहेत आपले. कलर्स देऊ तुम्हाला, लाईट डार्क कलर्स आहे ना. हे पण छान वाटतं. कलरवरती जाऊन दुसरे कलर्स आहे ना, तो पण छान वाटतो. पूर्ण भरीव आहे, स्टोन आहे, दुसरे हवे तर ती पण ब्लाउज पीस पण भरलेला आहे. वर्कचे भरपूर व्हरायटीज
ही किती रेंजची आहे sari?
साधारण त्याच्यात 1000, 1200, 1500, 2000 मीडियम रेंजमध्ये भरपूर आयटम आहे आपला.
ओके. हे 1000-1200च्या रेंजला आहे.
हे बघा, सोबरमध्ये काय हवं आहे
तुम्ही आणि जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर तुम्ही थोडं डिस्काउंट देतो ना?
डिस्काउंट बी भेटणार, होलसेलचा डिस्काउंट भेटणार.
ओके ओके.
हा नेट आहे.
तर तुम्हाला इथे वेगवेगळी व्हरायटी पण मिळेल आणि ते ऑर्डर पण घेतात वेगवेगळी. मोठी ऑर्डर असेल तरी तुम्ही होलसेल मागू शकता या ठिकाणून. आणि तुम्ही होलसेलसाठी पण पाठवता ना सगळे ऑल ओव्हर इंडियामध्ये
हां, ऑनलाईन सगळे कुठे बी रेग्युलर ट्रान्सपोर्ट बी करू शकते, पार्सल करू शकते.
करू शकतो. कार्डवरती नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि हे बघा, राम मंदिरासाठी नवीन प्रोडक्ट आलं आहे. काय आहे सध्या म्हणजे साडीच आहे ना पूर्ण?
sari आहे, sari आहे पूर्ण. हे पदर आहे, हे पूर्ण sari पुढचा भाग आहे आणि पुरं हे येणार.
हां. आणि काय रेंज आहे याची?
हे 1500 रुपये.
1500. ओके.
साटिन कपडा आहे, एकदम छान रेट आहे.
हे बघा, हां, 22 जानेवारीसाठी स्पेशल sari मार्केटमध्ये आली आहे आणि 1500 बोललात ना तुम्ही? अयोध्या राममंदिर, सुंदर,
हे पदर आहे
पूर्ण राम मंदिराची प्रिंट आहे याच्यावरती.
डिजिटल
मस्त मस्त. तर असं नवीन नवीन प्रोडक्ट येत असतं त्यांच्याकडे. आता राम मंदिराचा सीझन आहे म्हणून राम मंदिराचं म्हणजे सीझन वाईज तुमच्याकडे प्रोजेक्ट आहे.
सीझन वाईज. आता मकर संक्रांती ब्लॅक स्पेशल.
ओके, ते कुठे आहे?
ठीक आहे, तिकडे बघा.
हे बघा, हे स्पेशल आहे मकर संक्रांती आहे ते.
हां, या वर्षीची ब्लॅक जास्त ब्लॅक कलर आहे ना मकर संक्रांतीला, बरोबर.
आता हे बघा, 26 जानेवारी.
हे जानेवारीसाठी 26 जानेवारी तिरंगा. याची रेंज काय पाहिजे?
हे 700, हे 750.
700. आणि ही 750. छान आहे.
वर्क आहे, वर्क.
ओके, तुम्ही इकडे येऊन आणि तुम्ही ऑनलाईन पाठवता त्यामुळे काही प्रश्नच नाही, कुठे कुठेही तुम्हाला साड्या भेटतील मस्त.
हर फेस्टिवलची sari आहे. हा, सगळं भेटते.
तर आता आपण होतो Maheshkumar & Co.
पूर्ण मार्केट बघूया.
तर हे बघा, खूप मोठं मार्केट आहे, तुम्ही दिवसभर फिरलात तरी संपणार नाही. आणि सगळी व्हरायटी इकडे. आणि इकडे अस्तर कपडा 25 रुपये मीटर आहे. आणि मार्केटच्या बाहेर सुद्धा हे वेगळं मार्केट आहे, इकडे तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू भेटतील. चप्पल आहे, म्हणजे हे पूर्ण मार्केट आहे. आणि इकडे रिजनेबल रेटमध्ये वस्तू भेटतात, म्हणजे मुंबईतील स्वस्त रेट या ठिकाणी आहे. आणि 200 रुपये चप्पल आहे समोरची चप्पल सुद्धा इकडे स्वस्त आहेत, 200 रुपयापासून आहेत.